नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत की आता हे रोटोसोलचं सोलर आहे आणि भरपूर ठिकाणी काय होतं की प्लेट वगैरे चोरीला जायचं किंवा उडून जाण्याची देखील शक्यता असते. मग त्या उडून जाऊ नये किंवा चोरीला जाऊ नये याच्यासाठी काय दक्षता घ्यायची हे आपण बघणार इथं. ज्यावेळेस तुमचं सोलरचं इन्स्टॉलेशन होतं, तुम्ही इथं बघू शकता हे इन्स्टॉलेशन केलेलं आहे, रोटोसोलचं सोलर आहे आणि वरती प्लेट बसवते वेळेस तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला काय होणार आहे, तुमचं देखील सोलर चोरीला जाणार नाही किंवा प्लेट नैसर्गिक आपत्तीमुळे उडून वगैरे जाणार नाहीत. कारण काय होतं, जास्त वारं वगैरे आलं, आता ह्याची हाईट जास्त आहे आणि हाईट जास्त असल्या कारणामुळे खालून वारं वगैरे शिरलं की प्लेट उडून जाण्याची देखील जास्त शक्यता असते. त्यामुळे मग तुम्हाला काय काळजी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तुम्ही बघू शकता हे 7.5 HP solar आहे आणि या ठिकाणी इथं 5 HP आणि पलीकडं 3 HP किंवा ते 2.5 HP केलेलं असते, म्हणजे दोन्ही मिळून एक 7.5 HPचं केलेलं असते. आणि खालून हे कनेक्शन इकडच्या स्ट्रक्चरला आणलेलं आहे, जेणेकरून दोन्हीचं एक होत आहे आणि कंट्रोलमध्ये जाऊन कंट्रोलमध्ये कन्वर्ट होऊन त्या ठिकाणी इथं बघू शकता विहिरीमध्ये मोटर आहे आणि इथं चालू केल्यानंतर लगेच ते चालू देखील होत आहे. सोलर बसवते वेळेस तुम्ही बघू शकता इथं पर्लिंग वगैरे व्यवस्थित बसवलेले आहेत, क्लिप वगैरे टाकले आहेत सगळ्या. आणि प्लेट जे असतात प्लेटच्या खालून हे तुम्ही इथं बघू शकता इथं नट दिलेले आहेत, हे नट इथं. आणि हे आता त्यांनी जास्त काही पॅक आवळलेले नाही आहेत, कारण शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही जास्त नट काही हे आवळू नका, कारण हे काय होतं, हे पॅक जर आवळले ते खालचं जे दिसतोय भाग ते खालचा निघून पडतंय आणि वरचा लॉक होतोय. म्हणजे हे जर तुटल्यानंतर तुम्हाला जर पुढे चालून जर ते काढायचं म्हणलं तर निघत देखील नाहीये, हे खालचं खाली आणि वरचं वर राहतंय. आणि शेतकऱ्याला जर पुढे चालून इथलं सोलर हलवून दुसरीकडे टाकायचं असेल तर त्या ठिकाणी ते टाकू शकत नाही, म्हणून हे त्यांनी इथं पॅकच करून ठेवलेलं आहे, म्हणजे पॅक केलेलं नाहीये, हे तोडलेलं नाही. हे जर नट तुम्ही घरी देखील पानाने तोडू शकता, 12-13चा पाना लागतो. आणि ह्यानं जर हे नट जर तोडला तुम्ही तर त्या ठिकाणी काय होतंय की खालचा खाली वरचा वरी होतंय आणि हे निघत नाही. नंतर जर तुम्हाला काही कारणामुळे प्लेटी काढायच्या म्हणल्या तर त्या ठिकाणी ते तोडूनच काढावं लागते. तर या शेतकऱ्याचं इथं बघू शकता विहीर आहे, विहिरीला साईडनं कडं वगैरे टाकायचं असल्या कारणामुळे त्या शेतकऱ्यानं प्लेटचे नट देखील हे तोडलेले नाही आहेत. तर तुम्ही हे जर नट तोडला, इथं बघू शकता हे नटाला जास्त आवळल्यानंतर हे तुटतं, याला जर जास्त पॅक केलं की हे खालचा खाली वरचा वरी होऊन जातंय आणि वरचा असल्यामुळे नंतर ही एवढी पूर्ण बाजू ही वेल्डिंगनं कट करूनच तुम्हाला काढावं लागत आहे. जर तुम्ही तसं नाही केलं तर तुम्ही त्या ठिकाणी तसं राहून देखील देऊ शकता. मग तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही तोडा, नसेल तर असं जरी तुम्ही पॅक आवळलं तरी देखील त्या ठिकाणी तुम्ही होऊन जातं तुमचं. त्यामुळे जास्त आवळायची देखील गरज ह्या ठिकाणी भासत नाहीये. आणि जर तुम्हाला कायमस्वरूपी याच ठिकाणी ठेवायचं असेल तर तुम्ही इथला हे नट जे आहे ते तुम्ही तोडू शकता. तोडल्यामुळे तुम्हाला ते त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती जरी आली किंवा कुणी चोरायचं म्हणलं तरी देखील प्लेटी काढता येणार नाहीत. आणि जर तुमच्या बाय चान्स प्लेटच्या एखाद्या चोरी झाली तर तुम्हाला सांगितलं बारकोड वगैरे कसा काढायचा, त्या बारकोडवर त्या ठिकाणी दिलेलं असतं, तर प्लेटवरच बारकोड देखील दिलेला असतो, तुम्ही इथं बघू शकता. या ठिकाणी आता ह्याचा फोटो वगैरे काढून घ्यायचा आहे तुम्हाला आणि परत तिथं बारकोड एक असतो, तो बारकोड तुम्हाला स्कॅन करून ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जर चोरीला जरी गेली प्लेट तरी कंप्लेंट वगैरे करू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला गरज भासत असेल तरच तुम्ही या प्लेटचे नट तोडा, अन्यथा हे नट तोडू वगैरे नका, कारण तोडल्यानंतर पुन्हा ते एकाच ठिकाणी राहील, नंतर तुम्हाला हलवायचं नाही. आणि जर काय या व्यतिरिक्त कंप्लेंट असतील किंवा प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात.